नमस्कार. या आठवड्यात आपण जागर ऑनलाईनमध्ये महाराष्ट्रातल्या अलीकडच्या घटना घडामोडीबद्दल बोलणार आहोत. त्याच्यावर चर्चा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र विधान भवनमध्ये नुकतीच आमदार समर्थकांच्यामध्ये मारामारी झाली. विधान भवनामध्ये मारामारी होण्याचा हा प्रथमच प्रसंग घडतो आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेला 88 वर्षे झाली, अशा प्रकारची मारामारी कधी झाली नव्हती. या दोन आमदार समर्थकांच्यामध्ये मारामारी जरी असली तरी ती गंभीर बाब आहे, कारण ती विधान भवनामध्ये झालेली आहे. त्याच्यावरती काय निर्णय पुढे होईल हा भाग वेगळा, पण अशा प्रकारचा उन्माद निर्माण करणे आणि आमदारांच्या समर्थकांच्यामध्ये, कार्यकर्त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा उन्माद तयार होणे हे खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचे पीछेहाट आहे असं म्हणायला हरकत नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार असताना अशा प्रकारची मारामारी होणे हे त्यांच्याही व्यक्तिमत्वाला शोभून दिसणारं नाही. महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमी बेरजेचं राजकारण असं म्हटलं गेलेलं आहे. यशवंतराव चव्हाण यांनी त्याचा पाया रचला आणि सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी काम करणं अशा प्रकारचं राजकारण त्या काळात करण्यात आलं. पण अलीकडे ज्या पद्धतीनं पक्ष फोडले, ज्या पद्धतीनं सत्ता स्थापन करण्यात आल्या आणि ज्या पद्धतीनं धार्मिक उन्माद निर्माण करून व्होटबँक तयार करण्यात येत आहे, ते राजकारण पाहिल्यानंतर असं वाटतं की हा आता त्यांच्याही राजकीय पक्षांच्या हातून ही सत्ता कुठंतरी बाहेर जाते आहे. लोकांना उन्मादामध्ये अडकवलं जातं आहे, कार्यकर्त्यांना उन्मादामध्ये अडकवलं जातं आहे आणि धार्मिक द्वेष निर्माण करून समाजामध्ये असंतोष पसरतो आहे. कदाचित याचं कारण असं असेल किंवा हे कारण हे आहे की त्यांना लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये यश येत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यांनी बेरजेचं राजकारण करायचं सोडून त्यांनी वजाबाकीचं राजकारण सुरू केलेलं आहे आणि त्या राजकारणातून काही साध्य होणार नाही. महाराष्ट्रासमोरचे अनेक महत्त्वाचे प्रश्न बाजूला फेकले जातील आणि धार्मिक उन्माद, द्वेष निर्माण करणे, जातीजातीमध्ये भेद निर्माण करणे अशा प्रकारचं राजकारण करून आपण पुढे जाऊ शकणार नाही. या सर्वाचा विचार ह्या लेखामध्ये करण्यात आलेला आहे. आपणाला ह्या लेखाबद्दल काय वाटतं ते प्रतिक्रिया आपण कळवाव्यात, लेख वाचावा आणि आपल्याला प्रतिक्रिया सांगाव्यात ही विनंती.